नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली चालू आहे चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आत्ता ज्यावेळेला हा व्हिडिओ अपलोड होतोय इथून पुढे तुमच्या तुमच्यासमोर उद्याचा ज्यावेळी व्हिडिओ व्हिडिओ अपलोड होईल त्यापर्यंत तुमच्याकडे कालावधी असेल. तर जे काही आपण ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करतोय, जे काही पॉईंट डिस्कस करतोय, जे काही टार्गेट डिस्कस करतोय ते उद्याचा व्हिडिओ अपलोड होण्याआधी तुम्हाला जो काही पिरियड सांगितलेला असेल त्याच्यामध्ये तुम्हाला हे टार्गेट जे आहे ते कंप्लीट करायचं आहे. तर हे टार्गेट कोणासाठी आहे, तर जे कोणी कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये देणार असतील किंवा जे कोणी दोन हजार पंचवीसची तयारी करत असतील, राज्यसेवेची असेल किंवा कंबाईनची असेल, त्यांच्यासाठी टार्गेट आहे. तर त्या ह्या टार्गेटमुळे तुमचं दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही न्यूज झालेल्या असतील त्या तुम्हाला एकंदरीत सगळ्या समजून जातील आणि त्या न्यूज वाचणं तुम्हाला कंपल्सरी गरजेचं आहे. तर आता सुरुवात करूया. तर पुढे जाण्याआधी ह्या सगळ्या पी डी एफ जर जर तुम्हाला हव्या असेल त्याच्या जी के टुडेच्या आता जुलै दोन हजार चोवीसपर्यंत सगळे डाटा आपल्याला रेडी आहे, मराठीमध्ये पी डी एफ अवेलेबल आहेत आणि याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली तुम्हाला दिसून जाईल, तिथून तुम्ही पी डी एफ जे आहे ते घेऊ शकता. तर बघा, आत्तापर्यंत आपण काय काय टार्गेटच्या माध्यमातून संपवलेलं आहे. तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस मधून आपण राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान तंत्रज्ञान हे आठ चॅप्टर जे आहेत ते आपण संपवलेले आहेत. आणि आता नववा चॅप्टर आपला चालू आहे ज्याचं नाव आहे अंतरिक्ष घडामोडी. तर जे कोणी पहिल्यापासून आपलं चॅनल फॉलो करत असेल त्यांचं हे टार्गेट जे आहे ते निश्चितपणे कंप्लीट झालेलं असेल, त्याच्यामुळे चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आल्यानंतर नक्कीच तुम्ही लाईक करत चला आणि टार्गेट त्या त्या दिवशी पूर्ण करायचा प्रयत्न करा, म्हणजे जेणेकरून हे तुमच्या अंगावरती पुन्हा पडणार नाही. ठीक आहे, नाहीतर परीक्षा जवळ आल्यानंतर जर तुम्ही मग टार्गेट बघायला गेलं तर तुम्हाला ते जास्त वाटू शकतो. त्याच्यामुळे आत्तापासून चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओ जसे येतील तसं टार्गेट पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नंतर परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलैचं जुलै दोन हजार चोवीसचं मॅगझिनमधून आपण जागतिक घडामोडी, राजकीय आणि घटनात्मक आणि महाराष्ट्र हे तीन जे आहेत ते कंप्लीट आपण केलेले आहेत फेब्रुवारी ते जुलैपर्यंतचा डाटा. आता विज्ञान आणि तंत्रज्ञान हा आपला चॅप्टर चालू आहे. आणि जे के टुडेचे तुम्हाला सांगितले की दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता वाचायचे आहेत. तर आता सुरुवात करूया. तर इथून पुढे आता फक्त विचार करत राहू नका, कारण एक्झामचा पिरियड लक्षात घेता आपल्याकडे टायमिंग थोडंसं कमी आहे आणि करंट अफेअर्सचा सिलेबस जो अत्यंत व्हास्ट आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर पुस्तक घेऊन वाचायला लवकरात लवकर तुम्ही सुरुवात करायला पाहिजे. चालू घडामोडीचा टार्गेटचा कालावधी बघा, एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर याच्यामध्ये तुम्हाला काय संपवायचं आहे, जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या ज्या काही चालू घडामोडी आहेत त्या तुम्हाला याच्यामध्ये संपवायच्या आहेत. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस, जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीस पर्यंतच्या. कमीत कमी तुम्हाला रोज एक तास करंट अफेअर्ससाठी वेळ काढायचाच आहे आणि जास्तीत जास्त तुम्ही दीड ते दोन तास करंट अफेअरच्या प्रिपरेशनसाठी टायमिंग जे आहे ते तुम्हाला काढावं लागेल. ठीक आहे, तर आणि तरच हा करंट अफेअरचा सिलेबस तुमचा क्लिअर आउट होऊन जाईल, कारण जवळपास दीड वर्षाचं current affairs तुम्हाला कंपल्सरी वाचून जाणं परीक्षेला गरजेचं राहणार आहे कंबाईनच्या परीक्षेसाठी. त्याच्यामुळे व्यवस्थित तुम्ही दररोज तुमच्या अभ्यासातला जो काही कालावधी असेल एक तास किंवा दीड तास, हे तुम्ही राखून ठेवा करंट अफेअर्सच्या विषयासाठी, कारण हा स्कोरिंग विषय आहे. जर तुम्ही वाचलेला असेल प्रॉपरली तर तुम्हाला निश्चितपणे चांगला स्कोर तुम्हाला याच्यामध्ये करता येईल. हे तीन सोर्सेस इनफ झाले आपल्याला, सिम्प्लिफाईड, परिक्रमाचं मासिक आणि जीके टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ. ह्या याची सारखी उजळणी तुम्हाला सतत करायची आहे आणि ती टार्गेटच्या माध्यमातून आपण तुमच्याकडून करून घेतोय, म्हणून चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा तुम्हाला आज काय करायचंय, तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस मधून अंतरिक्ष घडामोडी आपला चॅप्टर चालू आहे, त्याच्यामध्ये ज्या काही तर संक्षिप्त अंतरिक्ष घडामोडी आहेत ह्या तुम्हाला वाचायच्या आहेत. तर त्या कुठल्या घडामोडी तुम्हाला वाचायच्या आहेत, एक म्हणजे युरोपा क्लिपर मोहीम, कायरोस उपग्रह, तीन चंद्रांचा शोध, पार्स एक उपग्रह, इस्रोची दुसरी उपग्रह प्रक्षेपण सुविधा, दोन हजार पस्तीस पर्यंत भारताचे स्पेस स्टेशन, मेराह पुतीन दोन उपग्रह, पहिला स्वदेशी गुप्तचर उपग्रह, लिग्नोसॅट उपग्रह, एबेल पाचशे एकवीस दीर्घिका समूह, जे ओ पाचशे एकोणतीस त्रेचाळीस एक्कावन्न Quasar, H three rocket, Yuvika कार्यक्रम, ॲस्ट्रोसॅट वेधशाळा, कॅसिनी ह्युजेन्स मिशन, जिलॉंग तीन रॉकेट, पेस उपग्रह, C T B eighty seven supernova अवशेष, त्याच्यानंतर अवकाशात सर्वाधिक वेळ घालवण्याचा विक्रम, Ujjain satellite campus, new space India लिमिटेडचा फ्रान्सच्या एरियन स्पेस या उपग्रह कंपनीशी सामंजस्य करार, मंगळ ग्रहावर पाण्याचे पुरावे, इराणी उपग्रहांचे यशस्वी अवशेष, A I S H satellite centre, A double I S H satellite centre, जपानची चंद्र मोहीम, तुर्कीचा पहिला अंतराळवीर, सोरिया उपग्रहाचे प्रक्षेपण, ग्रॅव्हिटी एक rocket, Indian of the year दोन हजार तेवीस, आईन्स्टाईन प्रोब, भारत मॉरिशस सहकार्य, जी सॅट ट्वेंटी उपग्रह, U S S F fifty two mission. तर हे जे पॉईंट्स आहेत हे संक्षिप्त अंतरिक्ष घडामोडी आहेत. हार्डली दोन ते तीन पेजेस आहेत. व्यवस्थित जर तुम्ही एका जागेवरती बसला एक ते दीड तासपर्यंत तर सगळ्या गोष्टी, मग परिक्रमा असू दे किंवा सिम्प्लिफाईड असू तुमचं होऊन जाईल. पण यासाठी एका ठिकाणी बसावं लागेल आणि टार्गेट तुम्हाला पूर्ण जे आहे ते करावं लागेल. तरी सिम्प्लिफाईडच्या अंक बत्तीस मधून हे संक्षिप्त अंतरिक्ष घडामोडी सगळ्या आज वाचून घ्या. त्याच्यानंतर आता एप्रिल परिक्रमाचं मासिक घ्यायचं, त्याच्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान ॲट अ ग्लान्समध्ये सेक्शन आहे, हे सुद्धा सिम्पलमध्ये आहे, एक दोन पेजेस असते ते तुमचं टार्गेट होऊन जाईल. तर याच्यामध्ये काय वाचायचं बघा, I M P E L A I कार्यक्रम, होमोसेफ ॲटम, भारतातील सर्वात मोठ्या ड्रोन पायलट प्रशिक्षण संस्थेचं अनावरण, शास्त्रज्ञांना क्वांटम संशोधनासाठी लेझर कूल्ड पॅझिट्रोनियम मिळवण्यात यश, N V N V I D I A आणि भारत सरकार यांच्यात सार्वभौम ए आय साठी भागीदारी, क्लॉड तीन A I chatbot, Iris Pi chatbot, केळीच्या तंतूंपासून जखमेवरील इको वाउंड ड्रेसिंगची निर्मिती, डी एस टी आणि टी हबद्वारे हैदराबादमध्ये मॅथची सुरुवात, भारतातील सर्वात वेगवान व स्वदेशी I P M P L S राउटरचं अनावरण. तर हे विज्ञान आणि तंत्रज्ञान ॲट अ ग्लान्समध्ये आहे, संक्षिप्तमध्ये आहे. तर हे सगळं तुम्ही एकदा वाचून घ्या, म्हणजे एप्रिल दोन हजार चोवीस मधून विज्ञान तंत्रज्ञान तुमचं संपून जाईल. ठीक आहे.
त्याच्यानंतर जे के टुडेच्या ज्या आपण पी डी एफ मराठीमध्ये बनवलेल्या आहेत, एम सी क्यूच्या पी डी एफ आहेत, जानेवारी चोवीस पासून जून दोन हजार चोवीसच्या याची तुम्ही नक्कीच पी डी एफ घ्या. दररोज तुम्हाला यातून पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचेच आहेत. तर याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेला पाहायला मिळेल. प्लस संपूर्ण दीड वर्षाच्या करंट अफेअरच्या पी डी एफ जी के टुडेच्या अवेलेबल आहेत मराठीमध्ये, तर त्या तुम्ही सर्वांनी नक्कीच घ्या. प्लस सिम्प्लिफाईडवरचे राष्ट्रीय घडामोडीची सुद्धा एमसीक्यूची पी डी एफ आपली बनलेली आहे, त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेन. तर ते सुद्धा तुम्ही तिथून पी डी एफ जे आहे ते घेऊ शकता आणि लवकरात लवकर वाचायला सुरुवात करा जे के टुडेच्या पी डी एफ मराठीमध्ये, ठीक आहे. आणि दररोज तुम्हाला पंचवीस तीस प्रश्न न चुकता वाचायचे, हे सुद्धा तुम्हाला टार्गेटमध्ये इन्क्लुडेड आहे. तर सिम्प्लिफाईड, जे के टुडे आणि परिक्रमाचं मासिक हे तीन सोर्सेस जरी तुम्ही चांगले केले तरी सुद्धा तुमचा चालू घडामोडीचा स्कोअर हा चांगल्या प्रकारे येऊन जाणार आहे. प्लस आपण जे आता लेक्चर सुरू केलेले आहेत एमसीक्यू फॉर्मॅटमधले ते सुद्धा तुम्ही नक्कीच बघा. चॅनलवरती सुद्धा तुम्हाला कंप्लीट जे टार्गेट देतोय तेच आपण लेक्चरच्या फॉर्मॅटमध्ये सुद्धा आपण घेणार आहोत. मात्र ते दोन हजार पंचवीस साठी असेल. दोन हजार चोवीस मध्ये जसे जसे व्हिडिओ अपलोड बनवत जातील तसे तसे मी व्हिडिओ पोस्ट करत राहीन. त्यासाठी सर्वांनी चॅनल जे आहे ते आपलं नक्की सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.